न्यू भारत तरुण मंडळाच्या गणपती उत्सवाला 50 वर्ष पूर्ण. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर येथील सोमवार पेठेत जल्लोष. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर येथील सोमवार पेठ येथे असलेल्या न्यू भारत तरुण मंडळ आणि हनुमान व्यायाम मंडळाच्या गणेशोत्सवाला यावर्षी 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यामुळे यंदा न्यू भारत तरुण मंडळ आपला 50वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करत आहे. पारंपरिक वाद्यांच्या गजरात बाप्पाचे आगमन झालेले असून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सामाजिक, राजकीय आणि क्रीडा क्षेत्रात नेहमीच अग्रेसर असणारे सोमवारपेठ मंडळ आपल्या विविध उपक्रमांसाठी ओळखले जाते. यंदाच्या गणेशोत्सवादरम्यान अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. मंडळाच्या वतीने 30 ऑगस्ट रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात येणार आहे. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सर्वांना बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. या 50 वर्षांच्या प्रवासात मंडळाने केलेल्या कामाचे महत्त्व आणि सामुदायिक भावनेचे दर्शन या उत्सवातून घडत आहे. Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.